सरदार नंदाचा.
शिर्डी येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची त्रिशताब्दी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. राजा वीरभद्र प्रतिष्ठान शिर्डी शहरच्या वतीने आयोजित जयंती सोहळ्यानिमित्त मान्यवरांच्या व महिला भगिनींच्या शुभ हस्ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तर या त्रिशताब्दी जयंतीचे औचित्य साधून शिर्डी पिंपळवाडी रस्त्यालगत काटकर वस्तीवर अहिल्यानगर नाव देऊन या फलकाचे मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. याप्रसंगी शिर्डी नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष अभयभैया शेळके, शिवसेना नेते कमलाकर कोते, सुजित गोंदकर, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, नानासाहेब काटकर, देवदास काटकर, जयराम कांदळकर, रमेश बनकर, ज्ञानेश्वर काटकर, अहिलाजी जाधव आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी देशासाठी बहुमोल योगदान दिले असल्याचे कमलाकर कोते यांनी सांगितले. या जयंती सोहळ्यासाठी विरेश काटकर, उमेश काटकर, राहुल आसने, मयूर काटकर, शुभम काटकर, समाधान बनकर, ज्ञानेश्वर काटकर, संदीप काटकर, सचिन घोडे, संतोष जाधव, संपत जाधव, संकेत काटकर, रवींद्र काटकर, अक्षय काटकर, किरण काटकर, नयन काटकर, प्रसाद काटकर, छबू खरात, भाऊसाहेब काटकर आदींनी परिश्रम घेतले.
आज अहिल्यादेवी होळकरांची त्रिशताब्दी, 300 वर्ष अहिल्याबाई होळकरांना झाले आहे. अहिल्यादेवी होळकर या आपल्या नगर जिल्ह्याच्या सुपुत्री आहेत आणि पूर्ण देशामध्ये नव्हे, जगामध्ये त्यांनी आपल्या नगर जिल्ह्याचा गौरव वाढवला आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारने त्यांच्या कार्याचा यथोचित गौरव म्हणून या अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यादेवी होळकर नगर असं केलेलं आहे. आणि आपल्या सर्वांना गौरवाची बाब अशी आहे, शिर्डी हे गाव होळकर कुटुंबाचं होतं जहागिरीमध्ये आणि त्यांचे सासूबाई यांना पेशव्यांनी हे गाव दिलं होतं चोळी बांगडी म्हणून. त्यानंतर अहिल्यादेवी होळकरांनी ही गावं, आपल्या आसपासची सगळी गावं, अगदी मनेवाडीपर्यंत आपला कारभार कोराळे गावामधून हा सुरू असायचा. इंग्रजांच्या काळात कोराळे गावचा महसुली दर्जा काढण्यात आला, तोपर्यंत होळकरांच्या ताब्यात होतं आणि अहिल्यादेवी होळकरांनी या गावांमधून जे उत्पन्न मिळालं त्या उत्पन्नामधून समाजोपयोगी धार्मिक कार्य अहिल्यादेवी होळकरांनी केले आणि होळकर कुटुंबाने समस्त हिंदू धर्मावर अतिशय मोठे उपकार केले आहेत. काशी विश्वनाथाचं जे मंदिर मोगलांनी पाडलं होतं, ते मंदिर पुनर्बांधणी करून होळकरांनी या देशावर मोठे उपकार केले आहे. कारण की आपल्या धर्मामध्ये म्हटलं जातं की जन्माला आल्यानंतर काशीला गेलंच पाहिजे आणि त्या काशीला गेल्यानंतर तेथे शिवलिंगाची स्थापना केली आणि काशी विश्वनाथाचं अतिशय सुंदर असं मंदिर आजही आपल्याला पाहायला भेटतं. आपल्या परिसरात असलेल्या सर्व बारवा असतील, धर्मशाळा असतील, मंदिर असतील, याचा जीर्णोद्धार अहिल्यादेवी होळकरांनी आपल्या हयातीत केला आणि आयुष्यभर शिवलिंग हातात ठेवून हिंदू धर्माची निष्ठा कायम ठेवली आणि या समाजाला, गोरगरीब जनतेला पुढे नेण्याचं कार्य अहिल्यादेवी होळकरांनी केलं.
आज आपण सरकार म्हणतं की पाणवठे निर्माण झाले पाहिजे, पाणी अडवलं पाहिजे. त्या काळात अहिल्यादेवी होळकरांनी हे सर्व कार्य आपल्या याच्यातून त्यांच्या सत्तेतून केलं, कार्यातून केलं, म्हणून त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. जय अहिल्यादेवी होळकर, जय मल्हार.
300 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि आज अहिल्यादेवी होळकरांचा आज ह्या जयंतीनिमित्त आज शिर्डी येथील एक छोटा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. मग नाना भाऊंनी सांगितलं की जे सर्व तरुण समाज बांधव आहेत त्यांनी पुढाकार घेऊन ह्या ठिकाणी आज जयंती साजरी करण्यासाठी हे सर्व स्टेज वगैरे सगळं उभं केलं. आमचे कमलाकर भाऊ असतील, देवीदास असतील, नाना भाऊ असतील, सुजित असेल, त्याच्यानंतर तुमचे संपतराव असतील आणि सर्व युवक मंडळ ह्या ठिकाणी जमा झालेला आहे. अहिल्याबाई होळकरांनी जे काही हिंदू धर्मासाठी जे काही मंदिरं उभे केले आहेत, बारवं त्या ठिकाणी तयार केली. त्याच्यानंतर त्यांनी इंदोर सारख्या तिथं राजधानी म्हणून त्यांनी राणी म्हणून तिथं राज्य केलं. त्यानंतर अनेक त्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून अनेक क्षेत्रात त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि अशा ह्या जयंतीनिमित्ताने मी जयंतीच्या निमित्ताने सर्व समाज बांधवला, सर्व शहरातील सर्व नागरिकांना तर शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय मल्हार.
आज आपल्या नगर जिल्ह्याचं भूषण अहिल्यादेवी होळकर यांची आज या ठिकाणी 300वी जयंती या ठिकाणी आपण सर्व महाराष्ट्र या ठिकाणी साजरा करत आहे. विशेषतः ह्या जयंतीनिमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो का महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पहिल्यांदा इतिहासामध्ये महाराष्ट्राची कॅबिनेट मिटिंग जर का पुढं मंत्रालय सोडून जर झाली असेल तर तो म्हणजे ऐतिहासिक म्हणजे आपला अहिल्यानगर जिल्हा. त्याचप्रमाणे शिर्डीकरांची आणि अहिल्यादेवी होळकरांची नाळ म्हणजे बाबांपासून आहेच. ज्या बाबांची स्तवन मंजिरी दासगणू महाराजांनी लिहिली त्या स्तवन मंजिरीचं देखील सांगता ही माहेश्वरी म्हणजे अहिल्यादेवी होळकरांच्या वाड्यामध्ये झालेली आहे. त्यानंतर हिंदू धर्माला ज्या पद्धतीने त्यांनी प्रचिती दिली, ज्या हिंदू धर्माला मुघलांनी ज्या पद्धतीने आक्रमण करून सर्व ज्योतिर्लिंगचा विनाश त्यांनी केला होता, विशेषतः म्हणजे त्र्यंबकेश्वर असेल, सोरटी सोमनाथ असेल, काशी विश्वेश्वर असेल, त्यानंतर घृष्णेश्वर असेल, असे बरेचसे ज्योतिर्लिंग, ह्या सर्व ज्योतिर्लिंगाचा ह्या ठिकाणी जीर्णोद्धार हा मान्य अहिल्यादेवी होळकरांच्या रूपाने या ठिकाणी झाला आहे. म्हणून आज आपण या ठिकाणी विशेष म्हणजे केदारनाथ देखील हे सुद्धा त्यांच्याच हाताने त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे. ह्या सगळे मंदिरं त्यांनी स्थापन करून आज हिंदू धर्माला ज्या पद्धतीने सर्वजण आज देवदर्शन करतात, हे सर्व जे काही उपकार आहे हे नुसते धनगर समाजाला नव्हे तर पूर्ण हिंदू समाजाला, पूर्ण भारतामध्ये फक्त आई देवींच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी आज हिंदू म्हणून आपण वावरतोय. त्याचे एक महिला म्हणून तिने जे कार्य केलं हे कुठल्याही शब्दात आणि कुठल्याही वाक्यात ते सांगता येणार नाही, असं वाक्य या ठिकाणी आहे. मी माझ्या वतीने तसेच माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वतीने सर्व शिर्डीकरांना आणि बांधवांना या ठिकाणी मी अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो व सर्वांना विनंती करतो का त्यांचा आदर्श आपण या ठिकाणी पुढं कशा पद्धतीने आपल्या महिलांना उत्तेजित, महिलांना या ठिकाणी प्रोत्साहन देऊन कसं आपल्याला अजून घडवता येईल या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज संपूर्ण देशामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. त्याचप्रमाणे शिर्डी शहरामध्ये देखील मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थित राहून राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी केली. तसेच फलकाचे देखील अनावरण केले. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. 2007 साली राजा वीरभद्र प्रतिष्ठानची स्थापना करून संपूर्ण धनगर समाजातील युवकांना संघटित करून त्यावेळेस पूर्वी आमचे वाडवडील जयंती साजरी करायचे, परंतु गाडी बैलात करायचे. त्यानंतर आम्ही प्रथमच शिर्डी शहरामधून सर्व समाज बांधव एकत्रित करून 2007 साली प्रथमच जयंती साजरी केली होती. आज 17-18 वर्षानंतर संपूर्ण शिर्डी शहरामध्ये आणि शिर्डी शहराच्या चौका चौकामध्ये जयंती साजरी होती, त्याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. अशीच भरभराट किंवा या जयंतीच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम साजरे करण्याचा आमचा मानस असून पुढील कार्यक्रम आम्ही त्या पद्धतीने करण्याचं ठरलेलं आहे.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी 300वी जयंती राजा वीरभद्र प्रतिष्ठान व सकल धनगर समाजाच्या वतीने शिर्डी शहरात मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं कार्य काशीपासून कन्याकुमारीपर्यंत हे सर्व भारतभरात माहिती आहे. तरीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं सुराज्य करण्याचं कार्य राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं. ज्या होळकरशाहीचा इतिहास लिहिला गेला त्या होळकरशाहीचा इतिहास खरोखर खूप मोठा आहे. पुण्यश्लोकांचं कार्यही खूप मोठं आहे. काशी विश्वेश्वराचं मंदिर जेव्हा मोगलांनी पाडलं तेव्हा स्वतःच्या खर्चाने, स्वखर्चाने त्यांनी काशी विश्वेश्वराचं मंदिर बांधलं. इतर महाराण्यांनी राज्यकारभारातून जो खर्च केला, परंतु पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी स्वतःच्या तिजोरीतून या सर्व मंदिरांचा जीर्णोद्धार असेल, घाट असेल, सर्वच गोष्टी या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी स्वतःच्या स्वखर्चातून त्यांनी तो खर्च केला. तसेच आज त्रिशताब्दी वर्षानिमित्त देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती कन्याकुमारीपासून तर सर्वच भारतभरात साजरी व्हावी ही त्यांची संकल्पना सर्वात मोठी होती आणि आज ती सत्यात उतरताना दिसतीये. या महाराणीला मानाचा मुजरा.
अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती, त्यानिमित्त आपण इथे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता.
तरुणांनी खूप सहकार्य केलं आणि समाजही मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार.
आज 31 मे 2025 रोजी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त मी सर्व धनगर बांधवांना व इतर समाजांना विनंती करेल की इथून पुढेही ही परंपरा अशीच चालून ठेवावी. या प्रथम मी पहिले केंद्र सरकारचे बी आभार व्यक्त करू शकतो की त्यांनी जो 300चा कॉईन बनवण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल मी त्यांचे खूप ऋणी आहे आणि त्यांनी तो कॉईन लवकरात लवकर तयार करून सुरू करावा अशी मी त्यांना विनंती करीत आहे.
राजमातांनी आम्हास घर दिले, दार दिले व ज्ञान दिले. आम्ही ज्ञानाचा वापर करून हे ज्ञान जगापर्यंत पोहोचवू व अहिल्यादेवी होळकर यांचे काम पुऱ्या जगात सांगू. आज आम्ही युवा पिढी पहिल्यांदा श्री राजमाता होळकर यांच्या जयंतीनिमित्त एकत्रित झालो व समाजाला जे काही सहयोग देऊ शकत होतो ते दिले व आम्ही पुढे पुढे पण समाजाला व आपल्या धर्माला सहयोग देऊ व आपला धर्म पुढे चालत राहू याचा देतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.